ओके.
हे जे 2 ऑगस्ट पासून फिशिंग करणार त्यांच्या जीवाची काही गॅरंटी वॉरंटी नाही आणि ते माणसं मेली.
हा
आता जुन्या माणसाची हे काय होते सांगणं काय होतं, 6 महिने फिशिंग तर 6 महिने घरात, 6 महिने फिशिंग तर 6 महिने घरात.
हा हा. येस.
मग 6 महिने कुठले फिशिंग आणि 6 महिने कुठले घरात?
ओके ओके.
पूजा करतात आणि 1 रुपया टाकून शेंडीमध्ये नारळ अर्पण करायचं.
पूजा करतात. हा हा, समुद्राला अर्पण करायचं. शुभ संध्या मंडळी, तांबडे महेश स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना अर्थातच आपला पारंपरिक सण narali Poornima, त्यासाठी समुद्रावर चाललोय. झोपलेलो दुपारी, त्याच्यामुळे असं वाटलं ना एकदम अंधार झालाय, मला वाटलं चुकला सण, तो जाता येणार नाही. पण काय झालं माहिती आहे, 4:30 वाजलेले, पावसाची मळपट होती, त्याच्यामुळे एकदम अंधार झालेला होता. मला वाटलं 6, 6:30 वाजले असतील. दाखवतो तुम्हाला कसं मळबड झाली आहे ती. आणि समुद्रात कालच्यापेक्षा आज वेगळं काहीतरी वातावरण असेल नक्कीच. हा हा, कोकिळ्याचा स्वर, स्वर म्हणा सूर म्हणा, त्यांच्या भाषेत काय असेल ते, कुहू कुहू. आणि मस्त छोट्या छोट्या पाखरांचा विहार. चला, प्रसन्न वातावरण तर नेहमीच प्रसन्न आहे. आणि वादळ वारे झाले ना की थोडं पक्ष्यांचं जनजीवन विस्कळीत होतं. आणि नेहमीप्रमाणे आलो होते समुद्रावर आणि आज आहे narali Poornima. आता सगळेजण मंदिरात जमलेत तिकडे. आता नारळ समुद्राला अर्पण करायचा कार्यक्रम असणार आहे. पण मला तेवढ्यातच आठवलं, सागर दिसला आणि एक आठवली कमेंट. सागर, एका कमेंटमध्ये मी तुला थोडंसं डिस्टर्ब केलं आणि तू बोलायचं राहून गेला. 2 ऑगस्ट.
हा, ती त्या दिवशीच्या व्हिडिओ मधली ना, मी पण वाचली ती, एका सबस्क्रायबरने हे टाकलंय.
येस. <laughs> हा हा, ओके.
अरे ते काय होतं माहिती ऍक्च्युअली विषय तो की गव्हर्नमेंट म्हणतं ना 2 ऑगस्ट पासून तुम्ही फिशिंग करू शकता, पण ऍक्च्युअल इकडे जाग्यावरती तुम्ही जर बघितलात तर 2 ऑगस्ट पासून फिशिंग करू शकत नाही.
हा हा, येस.
जे जे 2 ऑगस्ट पासून फिशिंग करणार त्यांच्या जीवाची काही गॅरंटी वॉरंटी नाही.
ओके. हा, ओके.
आणि आता बघितलंच, पहिले सर्जेकोटची बोट ही झाली, आता आत्र्यातली बोट ही झाली, बरोबर ना?
हा हा हा, ओके.
आणि ते माणसं मेली. आता एक जुन्या माणसाची हे काय होते सांगणं काय होतं, 6 महिने फिशिंग तर 6 महिने घरात, 6 महिने फिशिंग तर 6 महिने घरात.
हा, मेली माणसं. हा, येस.
मग 6 महिने कुठले फिशिंग आणि 6 महिने कुठले घरात?
ओके
तर एप्रिल महिन्यापर्यंत तुम्ही फिशिंग करू शकता, एप्रिल महिन्याच्या लास्टच्या आठवड्यापर्यंत.
ओके.
मे महिन्याच्या स्टार्टिंग पासून फिशिंग बंद.
बंद.
हा, मग मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर पूर्ण महिना बंद.
हा, पूर्ण महिना बंद.
नोव्हेंबर महिन्यापासून तुम्ही फिशिंग करू शकता.
ओके.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, बरोबर 6 महिने तुम्ही फिशिंग करायची.
येस.
हे असं गणित होतं पूर्वीच्या लोकांचं.
ओके. गणित बऱ्याच गोष्टी आहेत.
सगळ्यात महत्वाचा विषय काय होता म्हणजे आम्हाला जे आमच्या जुन्या पूर्वजांनी सांगितलं, म्हणजे आजोबा पंजोबा यांनी सांगितलं, हे काय सांगितलं की समुद्राचं पाणी आहे ना, हे आपल्याला डोळ्याने दिसतं शांत, पण हा असं दिसतं शांत,
सुरक्षा पण झाली. हे बघा, पूर्ण असं वाटेल ना पुढे एकदम शांत आहे, लाटाच नाही आहेत.
हा कोणतरी बोट गेलं आणि असं चालत जाईल.
<laughs> हा,
ऍक्च्युअली तसं नसतं. पाण्याच्या खाली एक करंट असतो, एक प्रेशर असतो समुद्राला, एक प्रेशर असतो पाण्याला.
प्रेशर. हा, ओके.
जसं पणडुबी खाली जाताना त्याला प्रेशराईज करते ना पाणी, तसं एक प्रकारचा प्रेशर असतो.
हा हा, ओके,
तो बोटींना उलटा सुलटा करून टाकतो, म्हणजे पिळतो अक्षरशः.
पिळतो.
जसं पिळतात ना वॉशिंग मशीन मध्ये कपडे, तसा पिळला जातो.
ओके. हा हा हा, येस,
आणि हे नॉर्मली बाकीच्या लोकांना काही त्याच्यातलं समजत नाही.
समजत नाही.
ते नुसते डोळ्याने बघा, हा समुद्र शांत आला, समजलं?
तो काय इथून दिसतोय ना, शांत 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 नसतं.
हा, पण ऍक्च्युली असं नसतं, ते असं नसतं, समजलं?
हा हा,
तुम्ही नोव्हेंबर महिन्यापासून व्यवस्थित फिशिंग करू शकता, नोव्हेंबर महिन्यापासून ते एप्रिल पर्यंत, समजलं?
ओके, एप्रिल पर्यंत.
हीच फिशिंगचा डेट आहे.
आता सागर आहे बघा, आता आपण बोलतो तर वारा पण नाही असं वाटतं इकडे.
हा, 4 दिवस झाले की हे धुकं पडतंय.
मग हे तुषार का उडतायत? हा, धुकं आहे,
धुकं पडतं म्हणजे काय आलं की पावसाळा गेला, हिवाळा चालू आला, समजलं?
चालू झाला <laughs> लवकरच, गणपतीच्या आधीच.
आता लवकर, कारण कसं आलं, यंदा पाऊस कोकणात फार पडला, कुडाळ बिडाळ सगळं बुडवून टाकलं.
फार पडलं, भरपूर पडलं.
अरे कुडाळ का आपल्याकडे किती बुडवलं?
ओके,
हा, गाड्या जायच्या ना, ते गाड्या रस्त्यावरून जायचे, ते बंद पडायचे, अर्धी गाडी पाण्याच्या खाली असायची, तुझ्या घरापर्यंत पाणी.
बंद पडायचे. बरंच आमच्या घराकडे पाणी, सगळीकडेच पाणीच पाणी. आणि बघा ना.
त्याच्यामुळे आता सध्या मुंबईला पाऊस पडतोय.
हा हा
आता मी मिसेसला माझ्या फोन केला ना, मुंबईला मिसेस एरोलीला पाऊस पडतोय सध्या.
हा, सध्या ओके तिकडे पडतोय.
म्हणजे तो उरलेला पाऊस आहे ना, तो तिकडे पडतोय मुंबईला, तर त्यांच्याकडे लेट झाला चालू.
इथे पण ढग जमलेत, पण पडणार असं काही वाटत नाहीये.
नाही
चला, आता सगळ्यांना तुम्हाला प्रतीक्षा असेल नारळी पौर्णिमेचा इकडे कसा साजरा करतात. एक गेल्या वर्षी पण व्हिडिओ केलाय आपण, नारळ लढवत नाही.
नाही, आपल्याकडे एवढं कोण हे नाही.
हा हा,
आधी म्हणजे माणसंच नाही रे आपल्याकडे.
माणसं नाहीत, माणसं नाहीत. ही मोठी, सगळ्यात मोठी व्यथा आहे, गावोगावची व्यथा आहे.
सगळ्यात महत्वाचं काय करायला पाहिजे माहिती आहे महेश, माझं एक मत आहे की तुम्ही राजकारण करतात ना सगळे, बरोबर ना?
हा हा, ओके. हा, बाजूला ठेवा.
ही राजकारण थोड्या दिवस जरा बाजूला ठेवा आणि काय करा माहिती आहे, जे गावात जे ना नवीन पिढी आहे, नवीन पिढी ज्यांना इन्कम सोर्स पाहिजे, जास्त नको, दिवसाला 300 किंवा 400 रुपये जरी दिलात ना तरी भरपूर झाले गाव पातळीवर, कारण इकडे खर्च नाही जास्त.
हा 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 हा, गावपदळ खर्च नाहीये,
300-400 रुपये तरी त्या बिचारांना मिळाले ना तरी ते गाव सोडून मुंबईला कामाला जाणार नाही, समजलं?
जाणार नाहीत. ओके, पहिला
हे तुम्ही आधी पहिलं करा की राजकारण बाजूला ठेवा, पण तसे नाही सुधरत लोक. ते राजकारण संडास बाथरूम बांधतात सार्वजनिक, अरे पण त्याच्यात जाणार कोण?
जाणार कोण?
मनुष्यच नसले तर जाणार कोण?
ओके,
आज गावची परिस्थिती प्रत्येकाची अशी आहे की 70-80% घरं बंदच आहेत, वांडर राहतात त्या घरांवरती.
बंद आहे, बंद आहे. आणि आपल्याकडे तर सांडपाण्याचा पण प्रश्न नाही, वाळू सगळं चिरून घेते आणि कचरा पेटीची तर गरज नाही, तरी पण कचरा पेट्या 4-4 लाखाच्या भागवल्या जात आहेत.
मग
अरे काय चाललंय आपल्या गावांनी, कोकणातल्या गावांनी कचरा पेट्यांची गरज नाही, लोक बरोबर त्याचं नियोजन करतात.
तर ती लोक सुशिक्षित आहेत चांगल्यापैकी. कचरे प्रत्येकाच्यात, मी आता तांबडे गाव फिरतो ना नारळ काढण्याच्या नुसार, अरे प्रत्येकांचे कचऱ्याचं एक जागा ठरलेली आहे, तिकडे जमा करून लोक जातात.
हा हा हा, ठरलेले आहे, ठरलेले आहे. जाळतात, विल्हेवाट लावतात त्याची.
कोकणातली तरी बरीचशी लोक ना अशी शिस्तप्रियच आहेत, अशी घाणेरडी नाही आहेत, समजलं?
शिस्तप्रिय. ओके ओके, हा, बघितलं बघितलं.
आणि ही मी स्वतः बघितले, कारण मी टुरिस्ट ड्रायव्हर होतो, टुरिस्ट लाईनला फिरायचो, मला माहिती आहेत ना कोण कसे आहेत ते, कोण कसे आहेत ते.
ओके. <laughs> चला, नारळी पौर्णिमेची तयारी चालू झाली. पिंडी तयार करतात, पिंडी. ह्याची एक स्पर्धा ठेवली पाहिजे ना पियुष, काय म्हणणार तुझा? पियुष आर्टिस्ट आहे, तो बनवू शकतो भारी.
इकडे पिंडी तयार झाल्या. ज्योत से ज्योत जलाते रहो. भाई, जुन्या काळापासून असंच चालू आहे काय? म्हणजे अशीच, बाकी काय असा बदल वगैरे झाला नाही ना?
हे ना, हो हो, नाही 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 आहे हे असं सगळे लोक देवळात जमा होतात, तिथून नंतर मग इकडे येतात, इकडे शिवाची पिंडी तयार करतात, पूजा करतात आणि 1 रुपया टाकून शेंडीमध्ये नारळाला अर्पण करायचं.
सेम सेम. हा हा हा, ओके. पूजा करतात. हा हा, समुद्राला अर्पण करायचं. ओके.
टाकतोय
हा हा,
सोन्याचं नाही तर हे तरी
ओके.
हा माझा एक, हा आमचा एक.
हा हा, चला, darya sagar लवकर शांत होईल नारळ पडल्यावर, अशी आशा करूया. पाऊस आहे ना थोडा थोडा असं दव पडल्यासारखा पडतोय, जोराचा नाहीये, एकदम शांतपणे पडतोय.
आमचे उत्तरवासी सगळे तांबडे नारळ दिलेलो असा पौर्णिमा निमित्त नारळ पावन करून घे महाराजा. आणि असं आपलं वर्षानुवर्ष सगळ्यांचं एक पण करून हे नारळ देवता देण्यासाठी पण आमच्या दर्या उसळतो तो शांत कर महाराजा. आणि आपलं सगळं हे शांत झाल्यामुळे सगळं आमचे मानव तसे टपलेले होत दर्यात जाऊसाठी मी जाते तो वेगळं म्हणा, पण आता बाकीचे टपलेले त्यांना आपलं सगळ्यांना जायसाठी हे दे रे महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा.
गावाला महाराजा.
ए पाण्याला लावायच्या आधीच देखला. हा कौशिक जोशी भारी. हा लेफ्टी लेफ्टी संस्कार. हा पण डावकुरा शुभम. करण एक नंबर.
हा, लाटा पुढे आल्या नारळ फेकल्याबरोबर. नारळ परत घेऊन आल्या लाटा. आता लढवा. चला सुरुवात.
सोडला पाहिजे.
हा सोडायला पाहिजे. चला पहिली कॉम्पिटिशन चालू झाली इकडे, पहिली स्पर्धा. फुटला फुटला आवाज आला, फुटला फुटला.
अरे भेटत नाही.
ये कोणाचा फुटणार?
आता नको बोलणार.
हातावरच फोडतात.
एकमेकाला आपण
नाही नाही, बरोबर आवडतात. लास्ट फुटला. कोणाचा फुटला? ह्याचा फुटला. फुटला रे फुटला.
अरे ते कितीतरी काढ काढू दे.
हा लास्ट चल,
चल.
कोण जिंकणार? ए बस झाला, बस, तू हरलाय बाजूला. अरे लवकर फोडा रे.
क्या? दम नाही.
तिकडे फुटला पण
ए फुटलं फुटलं फुटलं.
फुटला, तिकडे पण फुटला. चला बस बस झाला. आता तुमची कॉम्पिटिशन राहू दे, आम्ही चाललो.